नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर मी बघा रांगोळी काढली आहे, कशी वाटते नक्की सांगा. छान वाटते आहे ना? आवडल्यास लाईक करा.
नमस्कार फ्रेंड्स, मी आहे धनू आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आहे गुरुवार, दुसरा गुरुवार, तर त्याची पूजा मांडणी आताच मी करणार आहे. तर ते काय मी तुमच्याबरोबर शेअर करणार नाही, कारण की मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी ते शेअर केलं आहे. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की हे व्रत मी का करते आणि याच्यामुळे माझ्या जीवनात काय बदल घडले. आणि मी अगोदर पूजा मांडायची नाही, फक्त उपवास करायची. पण जेव्हापासून मी पूजा मांडायला लागली आणि त्याचा मला कसा लाभ झाला आणि काय माझ्या जीवनात चेंजेस झाले हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर भेटूया थोड्या वेळाने. अगोदर मी पूजा मांडणी करून घेते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, इथे घट बसवला आहे आणि रांगोळी वगैरे काढली आहे. तर कशी सजवली देवी नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर कसं आहे, मी अगोदर फक्त उपवास धरायची आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायची, बायकांना वगैरे बोलवून त्यांना फळ पुस्तक वगैरे द्यायची, पण घटस्थापना नाही करायची. नंतर माझ्या एका रिलेटिव्हने मला सांगितलं, तू एवढं सगळं करतेस तर मग घट का नाही बसवत, घट पण बसवत जा. तर मी पण मनावर घेतला आणि मी विचार केला, चला आपण पण घट बसवूया. आणि तेव्हापासून मी देवी मांडायला लागली. तर कसं आहे, हे सगळं करायला लागल्यापासून माझ्या जीवनात खूप बदल झाले. काही गोष्टी ज्या होत नव्हत्या त्या साध्य होत गेल्या. त्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे घर. स्वतःचं घर प्रत्येकाला हवं असतं. तर आमचं खूप मोठं स्वप्न होतं स्वतःचं घर व्हावं म्हणून. तर आम्ही 6-7 वर्ष घराच्या बाहेरच होतो आणि भाड्याने वगैरे राहत होतो रेंटवर. तर स्वतःचं असं घर झालं आमचं. तर या सगळे मोठमोठे बदल झाले आमच्या जीवनात. मग तेव्हापासून मी अजून देवीला मानायला लागली आणि अजून तिची सेवा करायला लागली मनापासून. त्यानंतर माझ्या एकदा लक्षात आलं की मार्गशीर्षच्या गुरुवारी माझा पण जन्मदिवस असतो. तर अजून मला खूप बरं वाटलं आणि मी अजून तिची सेवा करायला लागली. मला खूप छान वाटलं की माझा जन्म पण मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा आहे. तेव्हापासून अजून माझ्या मनात देवीविषयी खूप प्रेम निर्माण झालं आणि मी तिची खूप सेवा करायला लागली. तर अशा प्रकारे मी हे आता घट मांडते. तर प्रत्येकाचे आपापले अनुभव असतात. तर माझा हा असा अनुभव होता.
तर नैवेद्य वगैरे झाला दाखवून देवीला. त्यानंतर गाईला पान द्यायचं असतं, तर आमच्या इथे जवळच आहे, तबेले वगैरे आहेत, त्यामुळे इथे बरं पडतं गाईंना पान द्यायला. तर काही उपवास वगैरे असला तर गाईला पान द्यायला आम्हाला इथे जवळच आहे. तर इथे मी गाईला पान द्यायला आलेली बघा. तर प्रत्येकाचे आपले अनुभव असतात, तुमचेही काही अनुभव असतील तर नक्की सांगा. आणि कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर केला, आवडल्यास लाईक करा.